रिपाईचे नेते सन्माननीय बाबासाहेबजी कांबळे साहेब आहेत. साहेब, आपल्याला काय वाटतं?
विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर आजनी या ठिकाणी पूज्य भंतेजी धम्मबोधीजी आणि या ट्रस्टचे सन्माननीय सचिव बळीरामजी मोरे यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी आजनी या छोट्याशा गावात या ठिकाणी बुद्धविहाराचं भूमिपूजन महाराष्ट्राचे सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील यांच्या हस्ते व संजयजी बनसोडे माजी मंत्री व माजी खासदार यांच्या उपस्थितीमध्ये, आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आयोजित केलेला आहे. बंधूंनो, लातूर जिल्ह्यातील तमाम बौद्ध बांधवांना आणि आंबेडकरवादी जनतेला माझं आव्हान असणार आहे. विजयादशमीला आपण दरवर्षी नागपूरला जात असतो, परंतु सध्याची नागपूरची परिस्थिती पावसामुळं फार बिकट आहे. तुम्ही पाहितलं असेल फेसबुकला, टीव्हीला. म्हणून लातूर जिल्ह्यातील तमाम बांधवांना, बौद्ध बांधवांना एक विनंती राहणार आहे की आपल्याला विजयादशमी साजरी करण्यासाठी आजनी या ठिकाणी आपल्याला यायचं आहे. आम्ही येत आहोत, आपणही या. आणि या ट्रस्टच्या माध्यमातून हे जे विहार उभा टाकणार आहे, या विहाराला आत्ताच आमचे लातूर जिल्हा रिपब्लिकन पक्षाचे सरचिटणीस श्रीकांतजी बनसोडे यांनी जे सांगितलं की या विहाराच्या उभारणीसाठी जे जे मदत लागेल ते लातूर जिल्ह्यातील धम्म उपासक उपासिका देतीलच, परंतु आम्ही देखील, आम्ही दोघंही वैयक्तिक असेल, आमच्या वतीनं असेल किंवा इतर कोणाकडून मिळवून देण्याचा जास्तीत जास्त मदत कशी देता येईल याचा प्रयत्न आम्ही करू. आणि ज्यावेळेस आपलं हे विहार उभा टाकेल आणि त्याचं ज्यावेळेस उद्घाटन होईल, ते उद्घाटन ताटामाटात आपण नंतर करूया. या ठिकाणी एवढंच आव्हान करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला 2 ऑक्टोबर विजयादशमीच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी आजनी या गावी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने यावं, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम.
धन्यवाद साहेब. कॅमेरामॅन वैभव कांबळेसह धर्मपाल सरवदे, अहमदपूर.